हे ज्युनियर राजा आणि सतीश आप्पाचा पापाडवरी नाग्या नाग्या बघाटाला सतीश आप्पाचा.
बागेवाडीची गाडी नेताजी शेंडगे विश्वास बनगर बाज त्याचं हौशा ब्रेक फेल हौशा आणि त्याचं सरपंच सुंदर अभिविषय
जाकापूर वशा आणि बनपुरी नाही नाही बोसे फुल्या. हां हां बघा आता उमराव गरजेवाडी.
अवधूत डुबल नाव काय त्याचं? सोन्या सोन्या आणि अक्षय शेठ भोसले यांचा पाहिजे. आज गाडीवर कोण शानू आहे?
ह्याचं उजगाव बकासूर आणि चिंचणी हिर्या राम जाधव हा राम जाधव चिंचणी. ह्याचं काय शिवदत्त उजगाव बबलू बस्तोडे. ह्याचं उजगाव बैजा आणि त्याचं चिंचणी हिर्या. त्याचं शिवदत्त पाटील आणि राम जाधव चिंचणी बबलू बस्तोडे.
हा हे हनुमान जानकर आगळगाव ते मोहम्मद शिंदे बैजा छब्या. हा आदतला हो उमराव गरजेवाडी.
बनपुरी सुंदर्या आणि वतनदार छब्या परवा बागेवाडीला पाहिलेली गाडी दुसऱ्या चौथ्याला आणि गाडीवर संजयना करंजी शेठ शरद शेठ माने करंजी यांचा हौशा आणि ह्यो लोकरेवाडीचा बैजा बैजा. गाडीवान आज कोण आहे? शिवाला.
किंग गजा हेलिकॉप्टर सुंदर्या. ही माझं नाव ओंकार सुतार विनोद खटाव. दुसरा चौसा तुकाराम हलगी.
गाडी नागज SK नागजचा सुंदर्या पैऱ्याचा खलाटी सरपंच. नाव काय बैजा वाटतं. बघा गाडीवान तुकाराम हुलगे.
जंगम साहेब औरवाड यांची घरची जोडणा विराट बैजा आणि हरण्या. गाडीवान बबलू बस्तोडे.
चिंचणी शेठ आणि गुट्टूमाळी. एकाच नाव सोन्या गुलब्या. गाडीवान बापू खोत सिद्धेवाडी.